और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महानगरपालिकेने वाढवलेल्या पाणी बिलाबाबत तसेच 2025 पर्यंत धोकादायक इमारतींना नियमित करण्यासाठी असलेल्या रेग्युलेशन ॲक्टची अंमलबजावणी करण्यासाठी टीम ओमी कलानीकडून पावले उचलण्यात आली आहेत. टीओकेचे अध्यक्ष ओमी पप्पू कलानी यांच्या मार्गदर्शनाखाली टीओकेचे माजी नगरसेवक, भावी नगरसेवक व पदाधिकारी यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणी बिल वाढ, टॅक्सी विभागाच्या मनमानी तसेच धोकादायक इमारती नियमित करण्याची गरज या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा केली. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या तातडीच्या विषयांवर त्वरित कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. त्यांनी लगेचच युडी सचिव असीम गुप्ता यांच्याशी संपर्क साधून सर्व मुद्द्यांवर लवकरच बैठक आयोजित करून उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. या बैठकीमुळे नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा मार्ग मोकळा होईल असा विश्वास टीओके पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय.
आज ओमी कलानीजी आणि त्यांचे सगळे नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये जे पाण्याचा बिल आणि त्याचबरोबर टॅक्स हा जो वाढवलेला आहे त्याचं निवेदन घेऊन आज हे सगळी मंडळी इथे आलेली आहेत की लोकांना त्याच्यातून कसा रिलीफ मिळेल आणि टॅक्सच्या बाबतीमध्ये देखील जो रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्स लावलेला आहे 6 वर्ष जुन्यापासून ॲव्हरेज काढून, तसं न करता फक्त नवीन बांधकाम जे जास्त ॲडिशनल होईल त्याला ज्यावरतीच टॅक्स ॲड करून ग्राहकांना देण्याचं काम करण्यात यावं असं निवेदन त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर पाण्यासाठी स्वतःचं ओन सोर्स की ज्याच्यावरती आपण आता काम करतोय, तर या सगळ्या गोष्टींना घेऊन बुधवारी UD बरोबर UDचे सेक्रेटरी जे आसिम गुप्ता आहेत यांच्याबरोबर एक बैठक लावायला सांगितलेली आहे. त्या बैठकीमध्ये या सगळ्या गोष्टींमधून रिलीफ कसा मिळेल याच्यासाठी नक्कीच 100% प्रयत्न त्या दिवशी होतील आणि महानगरपालिकेला UDकडून तशा प्रकारच्या सूचना कशा जातील त्यासाठी उपमुख्यमंत्री आणि UD minister Eknathji Shinde साहेबांनाही या सगळ्या गोष्टीची कल्पना जी आहे ती मी देणार आहे आणि उल्हासनगरवासियांना लवकरात लवकर रिलीफ कसा मिळेल. त्याचबरोबर अजून एक विषय रेग्युलरायझेशनचा, जो रेग्युलरायझेशनचा विषय हा फक्त उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनसाठी आपण करून घेतला जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते. मला वाटतं हा सगळ्यात मोठा विषय आहे उल्हासनगरवासियांसाठी. ते रेग्युलरायझेशनचं काम देखील लवकरात लवकर सुरू झालं पाहिजे, त्याचं देखील निवेदन TOKच्या माध्यमाने, ओमी कलानीजीच्या माध्यमाने मला देण्यात आलेलं
सर, आरोग्याचा पण प्रश्न मांडण्यात आलेला आहे का तुम्ही दिलेल्या ॲम्ब्युलन्स?
आहे. नक्कीच ॲम्ब्युलन्सचा विषय आहे इथे, तर ॲम्ब्युलन्स देखील वाढीव सेंट्रल हॉस्पिटलला कशा मिळतील याचा देखील वरती विचार करू आणि त्याच्याबरोबर DPDCमधून किंवा खासदार फंडामधून या ॲम्ब्युलन्स कशा मिळतील त्या देखील ॲम्ब्युलन्स देण्याचं काम जे आहे ते आपण त्या ठिकाणी करू. आणि लवकरात लवकर ESIC hospital जे आता बनवून जे आहे तयार झालेलं आहे त्याचं देखील लवकरात लवकर ते कसं सुरू होईल याच्यासाठी देखील प्रयत्न असेल. ते सुरू झाल्यानंतर मला वाटतं ते ESICचं हॉस्पिटल 100 बेडपेक्षा जास्त आहे, हे हॉस्पिटल जेव्हा सुरू होईल तर मोठ्या प्रमाणामध्ये कामगार वर्गाला देखील एक मोठा दिलासा या ठिकाणी मिळेल.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.